गेले तीन दिवस पूर्णपणे याच मतदारसंघात वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी फिरत आहे. किंबहुना मुंबईलाही एक दिवस विधान परिषदेचं ज्यावेळेस मतदान होतं त्याच्या आदल्या दिवशी एक बैठक होती. त्या बैठकीसाठी माननीय राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री माननीय विखे साहेब यांच्याकडे जाऊन मतदारसंघातील काही कामांच्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्यानंतर मतदारसंघातच आहे, मी कुठेही बाहेर या ठिकाणी कोणतीही भेटगाठ घेतलेली नाही आणि तरी या ठिकाणी चर्चा येत आहेत. या चर्चा कुठून येत आहेत, काय येतात याची मला कल्पना नाही, परंतु ज्यावेळेस मतदारसंघात थोडा आढावा घेतला असता या ठिकाणी असं दिसून येतं की आज या मितीला आदिवासी पट्ट्यात भात लागवड चालू आहे, त्यामुळं लोक व्यस्त आहेत. वारीच्या निमित्ताने अनेक मंडळी या ठिकाणी कालच्या आषाढीच्या निमित्ताने एक लोक दर्शनासाठी त्या ठिकाणी गेलेले होते. मग कार्यक्रम पकडलाय तर कार्यक्रम पकडल्यानंतर आमचे जे कोणी स्थानिक समोरचे जे काही विरोधक मंडळी आहेत, लोक कसे जमवायचे, तर काहीतरी या ठिकाणी अफवा या ठिकाणी तयार करायची का पिचड साहेब प्रवेश करतात आहेत, पिचड साहेब येणार आहेत. आणि त्यानिमित्ताने कुठेतरी आम्ही बघतो की साहेबांचं तालुक्यातील असलेलं एक लोकांच्या मनामधलं एक सॉफ्ट कॉर्नर आणि यामुळं खऱ्या अर्थाने लोक हातातील कामं ठेवून त्या ठिकाणी येतील आणि ती गर्दी कदाचित या ठिकाणी दिसल. याकरता समोरचे जे काही आमचे तालुक्यातील जे काही विरोधक असतील, ते पदाधिकारी असतील, यांनी केलेली गर्दी हे त्यावरून मला थोडंसं संशय येतो या बाबतीतला.
एकूणच जर पाहिलं तर जागा वाटप आता भविष्यात विधानसभेचं होणार आहे, महायुतीचा पेच या मतदारसंघात आहे, त्यामुळे कुठेतरी मुद्दाम ह्या चर्चा पसरवल्या जात आहे.
नक्कीच शेवटी आता आपण बघतो की महिन्या दोन महिन्यात सगळीकडं राजकारणाच्या दृष्टिकोनातून पाहिलं असता निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे निवडणुकीचे वारे वाहत असताना प्रत्येक पक्षाला आपापल्या मतदारसंघातील कसं त्या ठिकाणी आपलं स्थान बळकट करावं या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी काम करतोय आणि हे काम करत असताना लोकांची गर्दी, सभा, त्यानंतर मतदारांमध्ये जाऊन चर्चा या सगळ्या गोष्टी अपेक्षित असतात. आणि मग अशा वेळेस या ठिकाणी आपण बघतो की वेगवेगळ्या माध्यमातून चर्चेत राहायला पाहिजे या दृष्टिकोनातून काही मंडळी नाहकपणे चर्चा करत असतात, परंतु तिकिटाच्या बाबतीत सांगायचं झालं किंवा पक्षाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मला या ठिकाणी वरिष्ठ भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब असतील, यांनी आम्हाला ठाम विश्वास दिलेला आहे की या मतदारसंघावरती अन्याय होऊ देणार नाही. त्याकरता आम्हाला त्या गोष्टीमध्ये त्यांच्यावरती आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीवरती निश्चितपणाने आमचा सर्व विश्वास राहील का कुठेही या बाबतीतली या ठिकाणी या मतदारसंघावरती अन्याय होणार नाही. आणि आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, आम्ही भाजपामध्ये रमलोय, भाजप सोडून जायचं कुठेही आमचा काम नाही आहे आणि निश्चितपणाने जिथं आहोत तिथं चांगल्या पद्धतीने आहोत, एवढंच सांगू इच्छितो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.